नमस्कार मंडळी, सुवर्णा रेसिपी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण मुरमुऱ्याचा चिवडा कसा बनवायचा ह्याची रेसिपी पाहणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे. चला तर मंडळी, रेसिपीला सुरुवात करूयात. लागणारी सामग्री, मी इकडे अर्धा किलो मुरमुरे घेतले आहेत, ते व्यवस्थित चाळून घेतले आहेत. आता आपण पहिले मुरमुरे भाजून घेऊयात, कारण ते मुरमुरे वातडे असतात, त्यातला वातडेपणा जाण्यासाठी आणि मुरमुरे आपल्याला कुरकुरीत लागण्यासाठी आपण त्यांना भाजून घेत आहोत. सर्व मुरमुरे व्यवस्थित भाजून झाल्यानंतर आपण ते एका परातीत काढून घेणार आहोत. मुरमुरे भाजून झाल्यानंतर एका कढईमध्ये 3 ते 4 पळी तेल घेऊन त्यामध्ये आपण भाजलेले शेंगदाणे तळून घेणार आहोत. शेंगदाणे तळून झाल्यानंतर आपण त्याच तेलामध्ये डाळ्या तळून घेणार आहोत. डाळ्या तळून झाल्यानंतर आपण त्या तेलामध्ये धने देखील तळून घेणार आहोत. धने तळून झाले आहेत. आता आपण त्यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आपण चिवड्याला फोडणी देण्यासाठी लागणारा मसाला तयार करूयात. त्यासाठी मी त्याच तेलामध्ये मोहरी अर्धी वाटी आणि जिरे अर्धी वाटी घेतले आहेत. त्यानंतर त्यामध्ये मी कापलेली हिरवी मिरची व कढीपत्ता टाकून ते व्यवस्थित परतून घेणार आहे. इकडे मी खोबरं टाकले नाही आहे. तुम्हाला जर आवडत असेल चिवड्यामध्ये खोबरं तर तुम्ही टाकू शकतात. आता आपण त्यामध्ये 2 चमचे मिरची पावडर, 2 चमचे चिवडा मसाला, 2 चमचे धने पावडर व 3 ते 4 चमचे हळद आणि चवीनुसार मीठ टाकून ते व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. मसाला व्यवस्थित तयार झाल्यानंतर आपण आता तो तयार केलेल्या मुरमुऱ्यांमध्ये टाकणार आहोत. त्याआधी मी या मुरमुऱ्यांमध्ये रेडीमेड फरसाण टाकत आहे. फरसाण मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये तळलेले शेंगदाणे व डाळ्या टाकले आहेत. आता आपण ते एकत्रित व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. सर्व व्यवस्थित मुरमुऱ्यांमध्ये मिक्स झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये तयार केलेला मसाला टाकणार आहोत. मसाला हा व्यवस्थित टाकून झाल्यानंतर आपण तो सर्व मुरमुऱ्यांमध्ये मिक्स करून घेणार आहोत. आपला मुरमुऱ्याचा चिवडा तयार आहे. तुम्ही हा चिवडा मुलांना टिफिनमध्ये किंवा दुपारच्या वेळेस खाण्यासाठी देऊ शकतात. त्याचसोबत तुम्ही या चिवड्याची भेळ बनवून देखील खाऊ शकतात. महिनाभर टिकणारा हा चिवडा आहे. तुम्ही हा चिवडा एका काचेच्या बरणीत किंवा बंद डब्यात चांगला पॅक करून ठेवायचा आहे, जेणेकरून पावसाच्या वातावरणात किंवा थंड वातावरणात कुरमुरे मऊ पडणार नाहीत. तुम्ही देखील ही चिवड्याची रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. अशाच नवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.